नमस्कार. प्रभाग क्रमांक 24 मधून सविता मंगेश धुळे ह्या निवडणूक लढवीत आहात. तुम्ही त्यांच्या प्रचारार्थासाठी सर्व प्रभागामध्ये फिरत आहात, मतदारांशी संपर्क साधत आहात, तेव्हा तुम्हाला मतदारांच्या तसेच प्रभागाच्या काय समस्या जाणवल्यात?
आत्ताचा प्रभाग क्रमांक 24 हा पूर्वीचा वार्ड क्रमांक 44 आणि वार्ड क्रमांक 47 मिळून असा हा प्रभाग क्रमांक 24 बनलेला आहे. त्या 47 विभागाचं मी माजी नगरसेवक म्हणून मी काम केलेलं आहे. त्या विकास कामाच्या जीवावरच, ज्या आम्ही विकास कामे केले त्या जीवावर आम्ही मतदारांच्या पुढे जात आहे आणि मतदारांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मग प्रभागातील केलेली कामं असो, पूर्ण प्रभाग हा कॉन्क्रीट केलेला आहे आम्ही. गावातील कमानी असो, कुळगाव बदलापूर नगर परिषद शाळा मानकिवली नूतनीकरण असो, कुळगाव बदलापूर नगर परिषद शाळा जोवेली खरवई मानकिवलीचं रंगरंगोटी दुरुस्ती अशी कामं असो, जोवेली गाव स्मशानभूमी असो, जोवेली गाव तलाव असो, जोवेली गाव मानकिवली गाव तलाव असो, अशी विविध विकासाची कामं आम्ही केलेली आहेत. त्याच्या जीवावर आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
केलेल्या विकास कामाच्या जीवावरच आम्ही लोकांच्या पुढे जात, तीच आमची ओळख आहे. त्याच्या जीवावर आम्ही लोकांपुढे मतदान मागतात आणि लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटत आहे.
पुढचं विजन तुमचं काय असणार आहे? कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
महिलांसाठी व्यायामशाळा असो, सुसज्ज असे सुसज्ज वाचनालय, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा जो प्रश्न आता इथे ह्या प्रभागामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, त्यासाठी आम्ही नगरपालिकेमार्फत पाठपुरावा करून ते अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण करून करणार आहोत. या विभागात एक मुख्य समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे. त्यासाठी आमचे शहर प्रमुख वामन बारकू म्हात्रे यांनी गुलाबराव पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून जो 240 कोटीचा निधी आणलेला आहे, त्या निधीचा जास्तीत जास्त वापर करून येथील पाणी समस्या सोडवण्याचे प्रामुख्याने आम्ही काम करणार आहोत.
बरं, आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं, कारण तुम्ही कामांच्या जोरावरती म्हणता. मग कामांच्या याच्यामध्ये मेन विषय हा पाण्याचा आहे आणि पाणी हाच प्रश्न गेले कित्येक वर्ष सुटलेला नाही आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
पाण्याची समस्यासाठी हा पूर्ण शहरात आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो, पण त्यासाठी महाराष्ट्र शासनाने निधी द्यावा, उपलब्ध करून द्यावा लागतो. तो निधी आत्ता गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री आहेत, त्यांच्या यांनी उपलब्ध झालेला आहे.
बरं, आता फक्त
प्रभाग क्रमांक 24च्या विकासासाठी अ मधून सौ सविताताई मंगेश धुळे या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि सर्व मतदारांना आवाहन करतो की येत्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी सविता मंगेश धुळे यांना विजयी करा. धन्यवाद.
तुम्ही आज मतदारांसमोर जात आहात तर अजून कुठली विकासाची कामे तुम्ही करणार आहात?
आता माणकिवली गाव तलावासाठी आम्ही 2 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. माणकिवली गाव स्मशानभूमीसाठी 75 लाख निधी मंजूर आहे. तसेच खरवई गावदेवी मंदिराच्या मागे जे एक कुळगाव नगर परिषद जी जागा गार्डनसाठी आरक्षित आहे, त्यासाठी सुद्धा 1.5 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. तसेच माणकिवली गाव ते दंडाची वाडी येथे विद्युत वाहिनीसाठी आणि ट्रान्सफॉर्मरसाठी सुद्धा 60 लाख रुपयाचा निधी आम्ही वामन बारकू म्हात्रे, आमचे शहर प्रमुख, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्य शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा निधी मंजूर केलेला आहे.
संपूर्ण जगावरती एक संकट कोसळलं होतं, ते म्हणजे कोरोना. या कोरोनाच्या कार्यकालामध्ये तुम्ही इथल्या प्रभागातल्या लोकांशी किंवा जनतेचा कोणत्या किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मदत केली आहे? हां, रेडी.
संपूर्ण जगावर जसं कोरोनाचं संकट आलं, तसंच आपल्या विभागावर सुद्धा कोरोनाचं संकट होतं. त्यावेळी आम्ही कोविड काळात संपूर्ण जवळजवळ विभागातील संपूर्ण लोकांना अन्नधान्य वाटपाचे काम केले. तसेच सर्व लोकांना मोफत अन्नछत्र उभारले होते. तसेच लोकांना लागणाऱ्या त्यावेळी हॉस्पिटलमध्ये कमतरता जाणवत होती, त्यावेळी नागरिकांना म्हणजे जे ज्यांना कोविडग्रस्त होत होते त्यांना संपूर्ण हॉस्पिटलमध्ये नेण्याची आणण्याची आम्ही सुविधा केली. तसेच लसीकरणासाठी सुद्धा विभागातील सर्व लोकांना घेऊन लसीकरण करण्यात आले. असे विविध कोविड काळात आम्ही कामं केलेली आहेत.